झाली तेव्हा घायगानी केंद्र सरकारने निर्यात न दिली जी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मागा टोमॅटोला जरा भाव मिळायला लागले तर घायगानी नेपाळवरून टोमॅटो आयात केला कापसाला भाव मिळायला लागले ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला म्हणजे या केंद्र सरकारचं प्रत्येक धोरण हे शेतकरी विरोधी आहे इतकं कशाला आमची खता औषधाची जी पुरवठा करतात या पुरवठादारांना आता नवीन नियम लागू केलाय म्हणजे जर अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही तर त्या खताच्या दुकानदारावर केस लागणार कंपन्यांना यांना हात लावायचा नाही कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात याकडे फगायचा नाही खतांवर अठरा ना टक्के जीएसटी लादण्यात आला खतांची सबसिडी काही हजार कोटींनी कमी केली उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतकऱ्याला मात्र दिला दिला जात नाही दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली म्हणजे ऐंशी पैसे किंवा एक रुपयाला मिळणारी कोल्ड ड्रिंकची बाटली वीस आणि पंचवीस रुपयाला विकली जाते तेव्हा तुम्हाला महागाई दिसत नाही पण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दूध उत्पादकाला जे कष्ट उपसावे लागतात या कष्टाकडे कर सरकारचं लक्ष नाही त्याला दूध घालताना अठरा आणि वीस रुपया दूध घालावं लागते त्याला पाच रुपयाचं अनुदान देताना पण तुम्ही अटी टाकता की जे शासकीय दूध संस्थांना दूध घालतात त्यांना फक्त पाच रुपये अनुदान जे खाजगी दूध संस्थांना दूध घालतात त्यांना अनुदान नाही का हा माणूस नाही का हा शेतकरी नाही का याचे कष्ट हे तेवढे नाही या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं जो हात आखडता घेतलाय यामध्ये खाजगी किंवा शासकीय दूध संस्था असा भेदाभेद न करता सरसकट दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान द्यावं आमची शेतकऱ्यांची तोड शिकायला लागली काही शैक्षणिक कर्ज मिळवताना त्यांच्या नाती नऊ येतात बँका पटकन कर्ज देत नाही आणि यासाठी सगळं धोरण करण्यात यावं जर मोजक्या उद्योगपतींची आम्ही रोज आम्ही पेपरातच वाचायच्या त्याच्याक या उद्योगपतीचं एवढा कोटी एवढ्या हजार कोटींचं एवढ्या लाख कोटींचं त्यांचा लाभ पंचवीस लाख कोटी रुपयांचं कर्ज हे मोजक्या उद्योगपतींचं माफ होत असेल आणि आमचा सर्वसामान्य शेतकरी काही हजाराच्या कर्जासाठी जर कळफास कर घ्यावा लागत असेल तर सरकारला लाज वाटली पाहिजे आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा आहोत बोलताना शेतकऱ्यांचं उत्पन्न चुकपट करणार असं तुम्ही म्हणता गेल्या वर्षभरात केवळ महाराष्ट्रात दोन हजार सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी हा आक्रोश कोणत्या म्हणजे आपण सर्व माध्यमाला विनंती आहे की जर कोणत्याही गोष्टीकड कोणी काही विधानं करेल कोणी काही टीका करेल माझं त्या सगळ्यांना हात जोडून म्हणणं आहे की तुम्ही सगळे मोठे आहात पण तुमचा मोठेपणा जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले तर दिसेल नाही तर हा शेतकऱ्यांचा आवाज तुमच्या कांपणा बसवल्याशिवाय राहणार नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरून सुरुवात केली आणि छत्रपतींनी शिकवण दिली होती शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका त्यामुळे माझा सर्व शेतकरी बांधवांना हेच मान सांगणे आता रडायचं नाही लढायचं आपल्या हक्काचं आता कणकावून मागून घ्यायचं धन्यवाद जय शिवराय या ठिकाणी